माझं नाव मनोहर पुनाजी पाटील, राहणार सावरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्या घरात 32 सदस्य. शिक्षण 9वी पास आहे. सगळी जवळजवळ 1.25 एकर शेती. शेतीमध्ये पहिले आम्ही जिरायती शेती करीत होतो, बाजरी, ज्वारी, नंतर मग कांदे, नंतर त्याच्यानंतर मग टमाट्याचं पीक घ्यायला लागलो. बाहेरच्या बाजारात विकतो, मग ह्या बाजारात विकतो, दोन्ही याच्यात. काही एक्सपोर्ट होतो 50%, 50% लोकल होतो. शेतीमध्ये बदल, जिरायती होती तर शेती बागायत तयार केली. पहिली पूर्ण जिरायती शेती होती, नंतर विहिरी खणल्या, मोटारपासून शेती तयार करेल, नंतर मग ते मशीन बसवली, नंतर इलेक्ट्रिक मोटर आली, नंतर मग ती बागायती होता होता मग पुढं पुढं लगेच मग बाग लावता येतं. आधी टमाट्यामध्ये आणि कांद्यामध्ये जास्त उत्पन्न काढलं, नंतर टमाटे कांदे सोडले, नंतर बगीचा लावला. बरंच बदल आले. BSc agriculture झाल्यानंतर शेतीमध्ये बदल, बाहेरची माहिती मिळाल्यामुळं शेतीत अजून सुधारणा झाली. टेक्निकल बाहेरचे ट्रॅक्टर नवीन नवीन आले, डिपिंगला ते ट्रॅक्टर आले, त्याच्यामुळं बरीच सुधारणा झाली शेतीमध्ये. पहिल्या द्राक्षापेक्षा आता नवीन सह्याद्री ग्रुपनं नवीन द्राक्ष आणले, ते पावसाला क्रॅकिंग होत नाही, त्याच्यामुळं आता त्याच्यापासून शेतकऱ्याला खूप मोठा फायदा आहे. पाऊस आला तरी ते क्रॅक होते नाही, ते पूर्ण एक्सपोर्ट होतो माल. आम्ही आता शेतकऱ्याला हेच सांगू राहिलो की नवीन जी व्हरायटी आली क्रिम्सन, जी 35 आणि 36, या व्हरायटी जर लावल्या तर शेतकरी बचवते, क्रॅकिंग जात नाही, पावसाचं याला काही बी परिणाम होत नाही. हेच आम्ही शेतकऱ्याला सांगू राहिलो आता. पहिले सुरुवातीला ना ड्रीप वगैरे काही नव्हते, पहिले आम्ही हातबाऱ्यानं पाणी भरवायचो बागाला. नंतर मग हे इनलाईन ड्रीप आलं. इनलाईन ड्रीप आल्यानंतर त्याला परत ते चेकअप व्हावं लागलं, त्यानंतर फिल्टर आली, फिल्टर बसवले, वेदर सिस्टीम बागामध्ये बसवली. त्याच्यामुळं ते मोबाईलवर किती दिवसानं पाणी सोडायचं, का किती दिवसानं सोडायचं, त्याच्यामुळं तो एक फायदा झाला. आज आमच्याकडे 1.25 एकर शेती झाली. आमची वडिलोपार्जितची 15 एकर होती, त्याच्यानंतर शेती घेता घेता आतापर्यंत 1.25 एकर शेती झाली आमच्या. वडीलही शेती करतो, आता आम्ही शेती करतो. आम्हाला शेतीचा खूप अभिमान आहे. त्याच्यामुळे शेतीनं आम्हाला पुढं आणलं आणि शेतीमध्ये भरपूर उत्पन्न मिळालं.
या 78व्या स्वतंत्रता दिवसाच्या प्रसंगी त्या सर्व शेतकऱ्यांना आमचे अभिवादन, जे या देशाच्या प्रगतीत देत आहे देशाच्या प्रगतीची ओळख, भारताचे शेतकरी.